दुर्लभ संसारी मनुष्य जन्म, तयात दुर्लभ विवेक ज्ञान, दुर्लभ श्रीकृष्ण भक्ती सन्निधान, दैवाविन न पविजे. तुम्हाला दुर्लभ काय वाटते? तुम्हाला दुर्लभ घर जर पत्राचं असेल तर स्लॅबचं पाहिजे, ते दुर्लभ वाटते तुम्हाला. आपल्याकडे मोटरसायकल असेल तर चार चाकी पाहिजे तुम्हाला, हे दुर्लभ वाटते. आपल्याकडे पैसा नसेल तर पैसा पाहिजे तुम्हाला, ते दुर्लभ वाटते. पण हे दुर्लभ तुम्हाला काय साध्य करून देणार आहे? हे दुर्लभ तुम्हाला सद्गतीला नेणार नाही. हे दुर्लभ तुमच्या मुलाबाळांना संस्कार देणार नाही. दुर्लभ काय? दुर्लभ या युगामध्ये मनुष्य जन्म प्राप्त होणं दुर्लभ आहे. त्याहून दुर्लभ काय आहे की विवेक ज्ञान असणं. विवेक ज्ञान म्हणजे काय? ज्याला आपण पाप पुण्याचं ज्ञान म्हणतो, विधी अविधीचं ज्ञान म्हणतो, धर्म अधर्माचं ज्ञान म्हणतो, हे विवेक ज्ञान आहे. म्हणजे तुम्ही द्रव्य प्राप्त करत असताना ते कसं करावं, कोणाचं मन दुखून करावं, कोणाची अनिती करून करावं, कोणाला लुबाडावं, अशी परवानगी शास्त्र देते का? नाही. त्याला म्हणायचं विवेक ज्ञान. कोणतंही कर्म करत असताना ते सिद्धांताच्या कसोटीवर कोणतंही करा, तुम्ही ज्याही क्षेत्रामध्ये असाल तिथं तत्वाच्या, सिद्धांताच्या, धर्माच्या कसोटीवर ते आपण करायला पाहिजे. आणि तरच तुम्हाला त्याच्यामध्ये यश प्रदान होते, तरच तुम्हाला त्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की एक समाधान. पहा तुम्ही काही काही लोकांकडे अफाट संपत्ती आहे, अफाट संपत्ती आहे, पण त्यांना जर विचारलं तुम्ही समाधानी किती आहेत, समाधान त्यांच्याकडे अजिबात नाही. आता आम्ही समाजामध्ये फिरतो, आम्हाला अनेक लोक भेटतात, अनेक लोक सुख दुःख सांगतात. खूप मोठे लोक अस्वस्थ आहेत, कारण की धर्मच नाही. धर्म नसेल तर अंतःकरणामध्ये स्वस्थता कुठून येणार आहे? आणि हा धर्म त्यांना त्यांच्यामध्ये उतरता नाही आला, मुलाबाळामध्ये उतरवता नाही आला, तो उतरायला पाहिजेत ना. मी चार पाच दिवसापूर्वी एका गावाला गेलतो, म्हणजे प्रपंचातली शोकांतिका काय बा, चांगले सद्भक्त आहेत, ते प्रतिष्ठित आहेत, जवळजवळ पस्तीस चाळीस एकर जमीन आहे त्यांना. गेलो तिथं, ते पती पत्नी दोघंच दिसले, वाडा होता मोठा, दोन खोल्या तिकडं, तीन मुलं, एक मास्तर, दोन शेती करतात. मग त्या माऊली चहा करू लागल्या, म्हणलं अण्णा पोरं दिसेना, म्हणले सगळे वाहिले वाहिले झाले. म्हणलं बरोबर. आता प्रपंचामध्ये ही प्रक्रिया येतच असते, हे काही नवीन नाही, पण ती कशी करावं, ती करत असताना कशी भूमिका घ्यावी, काय विचार असावं, याची एक चाकोरी आहे. प्रत्येकालाच ह्या समोर जावंच लागत असते, पण त्याला एक चाकोरी आहे, त्या चाकोरीतून ह्या गोष्टी हाताळायला पाहिजे. म्हणजे म्हणजे तिघही बाजूला झाली.
मी म्हणलं मग आता तुम्ही या वयामध्ये आता तुम्ही त्यांना परंपरेची पाच एकर जमीन होती, पाच एकरची त्या अण्णांनी पस्तीस एकर केली. म्हणलं आता तुम्हाला या वयामध्ये भाकर करून खायची. म्हणलं बा एखाद्या मुलाबाळामध्ये बसून तुम्ही या वेळेस करायला पाहिजे, काहीतरी नियोजन करा. ते म्हणले बाबा तिघही म्हणले जोपर्यंत तुमचे हातपाय चालतात, जोपर्यंत आईला भाकरी करता येतात, तुम्हाला फिरता येते, तोपर्यंत तुमचं तुम्ही करा आणि खा. ज्या दिवशी यांना होणार नाही त्या दिवशी मग तिघ जण काय वाटून घेतील दोन दोन महिने, नाही तर काय उपाशी मारतील. हे कशामुळे झालं? हा बाई, ही वेळ आपल्यावर यायला वेळ नाही. धर्म जर नसेल ना तर तुमचं अधपतन निश्चित आहे. ही ही वास्तविकता तुम्ही ध्यानात घ्या. हे जे आहे ना प्रपंचातलं वास्तव, हे ध्यानात घ्या की ही वेळ कलियुग आहे, ही कोणावरही येऊ शकते. पण ही जर येऊ द्यायची नसेल तर याला तुम्हाला एकच कारण आहे, अध्यात्म, ईश्वर भक्ती, साधू संतांचा सहवास. तुम्हाला जसा घडेल तसा धर्म, जसा घडेल तसा. काहीच घडत नाही, तुम्ही निष्कांचन आहेत, तुम्हाला रुपया कुठे जाऊन घडत नाही. अहो ईश्वराचं नाम कुठे गेलं का? त्याला काय तुम्ही महाग आहेत का? पाच गात्या दहा गात्या त्याला महाग आहेत का? ती तरी आमची तयारी आहे का? म्हणजे देवानं तुम्हाला एवढी संधी दिलेली आहे. अहो तुम्हाला सांगतो, आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सारखा अवतार होणे नाही. अनंत अवतार झाले आणि अनंत अवतार होणार आहेत, पण एवढा दयाळू, मायाळू, कृपाळू, कनवाळू, जीव उद्धारक, व्यसनभूत अवतार भरून सृष्टीमध्ये पुन्हा होणे नाही. ह्या अवतारानं तुमच्यासाठी नुसतं ज्ञान सांगितलं नाही, त्यांनी स्वतः ते पहिले कृतीत आणलं. त्यांना माहित होतं पुढची पब्लिक कशी आहे. सांगायला काय लागलं म्हणायला बसले देवाला, सांगायला काय लागलं म्हणले. सांगणं आणि करणं फरक आहे ना. आता आम्ही तुम्हाला इथं म्हणलं बसल्या बसल्या हे बाबा यजमान मंडळी तुम्ही तंबाखू खाऊ नका, आणि मग मीच तंबाखू खाल्ली, त्याच्यात काय अर्थ आहे का? सांगण्यामध्ये आणि वागण्यामध्ये जर साम्यता असेल तर तो पुढच्याला प्रणवतो किंवा पुढच्याला कमीत कमी ते ऐकून घ्यावा लागतं आणि त्याचा विचार करावा लागतो. आणि मग या न्यायाने सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूने तुमच्या आमच्यासाठी ज्ञान सांगत असताना ते नसुद्ध तत्वज्ञान निरूपण केलं नाही, स्वतः त्यांनी ते सगळं आचरण केलं. एका एका जीवासाठी खेड्या पाड्यात लहान वस्तीत त्याचा अधिकार पाहून घरोघरी दारोदारी अहो हातात भिक्षा मागितली देवानं, हातात. आम्हाला तरी पात्र आहे, आता कधी भिक्षेचा योग आला तर आमच्याकडे पात्र आहे, आमच्याकडे झोळी आहे, त्याच्यामध्ये पात्र असते आणि मग आम्ही भिक्षा मागतो. आमच्या देवांना हातात भिक्षा मागितली. कोणासाठी मागितली? त्या जीवाला घडलं पाहिजे, त्याला ईश्वराचं दर्शन व्हावं, त्याला ईश्वराच्या ठिकाणी भजन घडावं, त्याचा अधिकार वाढावा, त्याला ज्ञान सांगावं म्हणूनच केलं ना. प्रत्येक गोष्ट देवानी तत्वज्ञानाची निरूपण करताना कृतीमध्ये आणली. पण त्याही वेळेस काही महाभाग होते बाई. नांदेडला आमचे देव गेले भिक्षा मागायला, त्या घरापुढे उभे राहिले, भिक्षा म्हणजे उभे राहिले. मग ते आले दोघं पती पत्नी. आता ते पाहिली ती मूर्त, स्वरूप सुंदर, बत्तीस लक्षणी, लावण्य, तिच्यामध्ये तेज. पण मनुष्याला अं, ईश्वर अधिकार देण्याचा प्रयत्न करते, पण मनुष्य कसा तो घालवतो, किंवा मनुष्याच्या ठिकाणी जर शुद्ध अंतःकरण नसेल तर आलेली संधी सुद्धा त्याला साधता येत नाही. कशी येत नाही? ती त्या दोघा पती पत्नीसाठी. त्यांनी पाहिल्यानंतर त्यांचं कर्तव्य काय होतं? तुमच्या दारात कोणी भिक्षा मागायला आलं असल द्यावं, नसल वाकून दंडवत करावा, स्वयंपाक नाही म्हणावं किंवा घडत नाही म्हणावं, संपला विषय, आपली बाजू. ते महाभाग काय म्हणले? म्हणले तुम्ही धष्टपुष्ट दिसता म्हणले, छान दिसता म्हणले, सुंदर दिसता, आणि भिक्षा कशाला मागता म्हणले? अहो काहीतरी म्हणे काम करा म्हणे, काम करा म्हणले. भगवंत म्हणले आमची तयारी आहे. काय म्हणले? आमची तयारी आहे, पण आम्हाला कोणी सांगत नाही, आमची तयारी आहे. ते काय म्हणले? आम्ही सांगतो म्हणे. त्यांच्याकडे एक दोन खुंटी गाई होत्या, त्यांचा ते राखणारा गुराखी सुट्टीवर. ते म्हणले बा आमच्याकडं गाई आहेत म्हणले. राहू दे राहू दे असं करू, आमच्याकडं गाई आहेत म्हणले, मग ते तुम्ही सांभाळा म्हणे, आणि त्याचा मोबदला म्हणून आम्ही तुम्हाला दोन टायमाचं जेवण देऊ. भगवंत म्हणले ठीक आहे, पण आमच्या दोन अटी आहेत म्हणले, आम्ही सांभाळतो पण आमच्या दोन अटी आहेत. ते म्हणले अटी काय आहेत सांगा.
ते म्हणले, भगवंत म्हणले की बा आम्ही गायी सोडू पण बांधणार नाहीत. थांबायचं का? आम्ही बांधणार नाहीत, आम्ही सोडू पण बांधणार नाहीत. आणि आम्ही त्यांना चारायला घेऊन जाऊ पण संध्याकाळी दोहणार नाहीत, म्हणजे आम्ही दूध काढणार नाहीत. बा आता परमेश्वराची प्रत्येक गोष्ट ही कशा पद्धतीने असती, म्हणजे आता परमेश्वर हा मुक्तदाता आहे, बांधणारा आहे का? नाही. मग परमेश्वर म्हणले आम्ही त्यांना फक्त मुक्ती देऊ, म्हणजे त्यांना फक्त सोडू पण त्यांना बांधणार नाही. आणि जे त्यांच्या गुरावासरांचं जे पिलांचं जे दूध आहे ते आम्ही दोहणार नाही. तरी ते ब्राह्मण तयार झाला, म्हणला ठीक आहे किंवा हे आम्ही करून घेऊ, तुम्ही गाई सांभाळा म्हणे. मग परमेश्वर हो म्हणले, सुरू झाला नित्यक्रम. आज तुम्ही नांदेडला गेले असाल तर बऱ्याच जणांनी केलेलं आहे, तुम्ही केलं असेल. नांदेडला गोरक्षण नावाचं तीर्थ आहे, गोदावरी नदीच्या पात्राच्या कडेला तुम्ही ते तीर्थस्थान केलं असेल. ते गोरक्षण नावानं संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण भाविक लोकांमध्ये प्रसिद्ध झालेलं ते तीर्थक्षेत्र आपण पाहिले. ते आता चांगला जवळजवळ ती शिळा असेल तिथं समजा एक दोन गुंठ्याचा एरिया असेल, एवढा पाषाण शिळा आहे. आणि भगवंत तिथं जायचे, बसायचे. त्या गायी ज्या आहेत त्या सगळ्या देवाच्या पाठीमागं जायच्या, देवाच्या श्रीमूर्तीकडं तेवढं करायच्या आणि एका ठिकाणी निवांत बसून त्या भगवंताची ती श्रीमूर्त अवलोकन करत होत्या. अन्न नाही, पाणी नाही, त्यांना काही नाही. बस टाइम झाला की भगवंत घेऊन यायचे. ते आले की बाकीचा उर्वरित जो कार्यभाग होता दूध काढण्याचा ते त्यांच्या घरी करायचे. पहिला दिवस झाला, दुसरा दिवस आला, मग ते दोघं पती पत्नी चर्चा करू लागले. म्हणजे आपल्याला गाई सांभाळणारा लई नंबर एक भेटला म्हणले, दूध तूप सगळं अगदी भरभर वाढायला लागले म्हणले, अगदी व्यवस्थित चालू आहे म्हणे. आणि घरी आपल्या दारात येऊन भेटला म्हणे आपल्याला. नाही तर आज तुम्हाला सांगायला मजूर सांगायला घरोघरी जावं लागते, नाही तर गाडी पाठवावं लागते शेजारच्या गावाला, आहे की नाही? ते म्हणले आहे तर आपल्याला दारावर आला म्हणे आणि दूध तूप वाढत चालले.
एक दिवस झाले, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, इतर जे काही गुराखी होते ते म्हणले बाय यांनी हे कोण आणली व्यक्ती, सकाळी आले की या पाषाणावर बसतात, या गायी बी म्हणले जे बसतात पाहत आणि निघतात. मग त्यावेळेस बी असे काही लोक होते थोडस इकडला संदेश तिकडे देणारे. हा, ते गेले आणि त्या घरधन्याला म्हणले कोण माणूस आणला, म्हणले गाईला पाणी नाही, चारा नाही, असं कसं आणलं म्हणे. त्याला तर एवढं तर कळायला पाहिजे ना की तिकडे काय होते हे महत्वाचं आहे का त्याला जे दिसते ते महत्वाचं आहे. त्याचा जो भाग आहे दुधा तुपाचा तो महत्वाचा होता, पण अनाधिकार असतो म्हणतात ना ते बुडतीचे पाय डोवाकडे म्हणतात ना, तसा प्रकार. ते म्हणलं तसं नाही म्हणलं, इकडे तर वाढले तरी म्हणले आपण काय करू, हे गेले का एकदा लांबून पाहू म्हणे काय करतात काय नाही. मग एक दिवशी ठरल्याप्रमाणे भगवंत गेले, मग ते माणूस निघाला घंट्यानं काय करतात, लांबून पाहिलं त्यांनी, एक घंटा आता हे करल ते करल, एक दीड तास लांबून पाहिलं. त्यावेळेस त्या माणसाला तिथं गेल्यानंतर त्यावेळेस त्यांना ईश्वर प्रचिती आली. साक्षात द्वापारीचे श्रीकृष्ण भगवंत आणि त्या गाई वासर हे दर्शन त्याला, द्वापारीचं दर्शन त्याला त्यावेळेस झालं. आणि मग अंतःकरणामध्ये पस्तावा आला. मग घरी आला, पत्नीला म्हणला खूप मोठी चूक झाली. साक्षात म्हणले आपण आपल्या घरी देव आला, आपल्या घरी ईश्वर आला, घरी येऊन भिक्षा मागितली आणि आपण अशा पद्धतीनं त्याचा अवहेलन केलं. आता आपण प्रायश्चित करू, क्षमा मागू. ते आल्या आल्या एक पाय तू धर, एक पाय मी धरतो, आणि जोपर्यंत क्षमा करत नाही, जोपर्यंत माफ करत नाही तोपर्यंत आपण सोडायचंच नाही. खूप मोठा आपला अपराध झाला म्हणजे खूप मोठा आपल्याकडून चूक घडली. पण भगवंत तुमचा जेवढा अधिकार आहे, तुम्ही जेवढी तळमळ करून तो प्राप्त केला तेवढंच देणार. त्यांनी त्या अधिकाराचा उपयोग हा आल्या आल्या केला नाही आणि त्याच्यामुळं ते सर्वज्ञ त्यांच्या लक्षात आलं. त्या दिवशी भगवंतांनी गायी वापस सोडून दिल्या आणि तिथून भगवंत पुढील अधिकारी जीवाच्या कल्याणासाठी, पुढील अधिकारी जीवाच्या उद्धारासाठी भगवंताचा प्रवास सुरू झाला. माय मावल्याहो, सांगायचं तात्पर्य आहे की परमेश्वर कोण्या क्रियेनं, कोण्या विधीनं, कशा पद्धतीनं हा तुमच्यापर्यंत पोहोचल हे तुम्हाला त्याचं आकलन होत नाही. हीच गोष्ट जर त्या दोघांच्या अंतःकरणामध्ये जर धर्म असता तर त्यांना किती मोठा लाभ झाला असता. धर्म असता तर त्यांनी काय केलं असतं? आपल्या घरी देव आले किंवा त्यांना वाटलं असेल साधू आले, त्यांनी त्यांची भिक्षा दिली असती ना. हृदयात धर्म नव्हता, विचारात धर्म नव्हता. धर्म नसल्यामुळं त्यांची ही स्थिती झालेली आहे. आणि मग.